लोकजागृती मोर्चातर्फे पदवीधर मतदार नोंदणी अभियान जोरात लोकजागृती मोर्चा या प्रखर राष्ट्रवादी सामाजिक संघटनेद्वारे आगामी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघासाठी पदवीधर मतदार, मतदार नोंदणी अभियान मोठ्या सोमाने सुरू आहे एकोणपन्नासह पन्नास हजारहून अधिक मतदार नोंदणीचे लक्ष्य लोकजागृती केले असून यासाठी लोकजागृती मोर्चाचे साधारण एक हजार कार्यकर्ते व हितचिंतक कामाला लागली असल्याची माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट रमन सेनाड यांनी दिलेली आहा ज्यांना संदर्भात काही माहिती किंवा फॉर्म हवे असल्यास त्यांनी आमच्या रेशीमबाग सकरदरा चौकाजवळील कार्यालयात संपर्क करावा आपली कोणासोबत स्पर्धा नाही आपला कोणालाही विरोध नाही समाजसेवेसाठी राजकारण राष्ट्र प्रथम वंदे मात्र या ब्रीदवाक्याने हे अभियान राबवण्यात येत आहे त्यामुळे लोकशाहीला बळकट करण्याकरिता व अधिकाधिक पदवीधरांची नोंदणी करण्यासाठी हे नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे ही पदवीधरांची निवडणूक असल्यामुळे यातून निवडून येणारा उमेदवार हा सुशिक्षित योग्य जनतेसाठी धडाडीने कार्य करणारा लढवय्या व सदनामध्ये आवाज बुलंद करणारा व्यक्ती असावा असेही अॅडव्होक सेनाड यांनी म्हटले आहे निर्वाचन प्रक्रियेमध्ये व व्यवस्थेमध्ये उन, अनेक उनिवा व दोषपूर्ण व्यवस्था आहे त्यामुळे या त्वरित दूर कराव्या याकरिता नागपूर विभाग निवडणूक अधिकारी श्रीमती बिदरी मॅडम यांना लोकजागृती मोर्चातर्फे निवेदन देण्यात आले असून त्यामध्ये प्रामुख्याने ऑनलाईन व्यवस्थेत अनेक विद्यापीठांचा समावेश नसल्याबाबतचं त्यांनी निदर्शनास ने आणून दिले आहे त्याचबरोबर अनेक निर्वाचन सहनिर्वाचन अधिकाऱ्यांना निर्वाचन प्रक्रियेचा पूर्ण अभ्यास अजूनपर्यंत झाला नसल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिले मुख्य मुद्दा म्हणजे सामाजिक संस्थांच्या माध्यमातून एकत्रित गठ्ठ्याने पदवीधरांची नोंदणी अर्ज न स्वीकारल्यास इतकी मोठी रक्कम इतकी मोठी सरकारी यंत्रणा कामाला लागूनही मागील निवडणुकीपेक्षाही कमी प्रमाणात नोंदणी होईल त्यामुळे गठ्ठ्याने नोंदणी अर्ज स्वीकारावे किंवा कुठलेही पक्षपाती धोरण निवडणूक आयोगाने करू नये अशी देखील सूचना याप्रसंगी अॅडव्होक रमण सेनाड यांनी आयुक्तांना केली आहे प्रसंगी लोकजागृती मोर्चाचे अॅडव्होकेट राजेंद्र गिल्लूरकर आशुतोष शिंदे संजय काळे अॅडव्होकेट ऋग्वेद सेनाड अॅडव्होकेट शुभम शुक्ला अथर्व सेनाड मिलिंद चव्हाण आदी अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अनुप बनोदे शहर प्रतिनिधी नागपूर